नमस्कार, मी सतीश गावंडे, सरदार ॲग्रिकेम या कंपनीचे प्रतिनिधी. माझा मोबाईल नंबर आहे 9923507412. आपण अंजनगाव एरियामध्ये आलेलो आहोत आणि अंजनगाव तालुक्यातील गाव आहे सोनगाव. या सोनगावचे शेतकरी शेतात आहेत. आपण भाऊंना 20 तारखेला 20/9/2025 रोजी येऊन आज 12-14 दिवसाचा कालावधी झाला. तर इथे येऊन आपण एका पंपाचं डेमोटेशनसाठी सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं फास्को गॅलेक्सी ॲग्रोस्प्रे हे NPK खत लिक्विडमधलं, फास्कोमध्ये फॉस्फोनिक ॲसिड 40% आहे, गॅलेक्सीमध्ये 60% स्पेशल पोटॅश आहे आणि ॲग्रोस्प्रेमध्ये 6 प्रकारचे सूक्ष्मन्न द्रव्य प्लस नत्र आणि एक आपण तुम्हाला चौथं प्रोडक्ट pH balancer असे 4 प्रोडक्ट टाकून एक पंपासाठी डेमोटेशनसाठी तुम्हाला मी औषधी दिली होती. तर भाऊ, सर्वप्रथम तुमचा परिचय सांगा. नमस्कार.
मी माधव दादाराव पोटे, मुक्काम पोस्ट सोनगाव, तालुका अंजनगाव सुर्जी.
बरं, 20 तारखेला येऊन आपण जिथे इथे डेमोटेशन केलं होतं आपलं सरदार ॲग्रिकेमचं खताचं, तर त्याचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
हो.
बाकीचे आपण तुरीलाच दिलं होतं ना या तासाला?
हा, तुरीलाच दिलं.
या तासाला आपण दिलेला आहे आणि बाकीच्या तासांना इकडे डेमोटेशनमध्ये नाही, हे एकच पंप, एकच तास झालं होतं.
नाही. एकच टाकी घेतली होती.
तर तुम्हाला त्या खताचे कसे रिझल्ट वाटले?
खताचा तर एकदम चांगला असा रिझल्ट वाटून राहिला. आता आपण बाजूची तुरीची ओळ पाहून राहिलो, तिकडली ओळ पाहून राहिलो, तर या तुरीच्या ओळीमध्ये एकदम चांगला असा रिझल्ट, फुटवे जास्त दिसून राहिले आणि फुटवे असे मोठे जास्त म्हणजे उंच काढलेले होते.
उंच काढलेले फुटवे आहेत. हे बघा, यांनी इथं याची कतरण केलेली होती आणि याला फुटवे बघा कसे निघालेले आहे, एकदम भरपूर असं फुटवे निघालेले आहे जिथं आपण ड्रिंचिंग केलेला तासाला आणि जो ड्रिंचिंग केलेला तास नाही ते बघा किती फरक जाणवते. या तासाला ड्रिंचिंग केलेला नाही आहे. तर हे तास बघा, त्याची वाढ पण झालेली आहे, आहे ना?
हो हो.
त्याची वाढ पण झालेली आहे आणि एकदम भरपूर असे फुटवे काढलेले आहे आणि फुटवे काढलेली जो नवती आहे ती एकदम क्लिअर आहे भाऊ.
हो हो.
आहे ना?
आहे आहे.
4 ते 6 इंचानं फुटवा जास्त वाढलेला आहे.
हो हो.
आणि नवती बिलकुल नवीन निघालेली आहे, एकदम फ्रेश आहे ना?
नवीन आहे नव्हती.
अशा प्रकारे तुरीला सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं खताचे रिझल्ट आपल्याला डोळ्यासमोर दिसत आहेत आणि शेतकरी पण शेतात आहे. भाऊ, सर्वप्रथम एक डाव तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7378761098.
नमस्कार.
नमस्कार.